जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाही टिंगल टवाळी करायला आपली जितेंद्र कशाला गेलो टिंगलटवाळी करायला पाहायला आले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का तुम्हाला असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल काय बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेलो जितेंद्र आवाड विरुद्ध बदलायला ते पण विनार मध्ये हा मग ते सांगतात तुम्ही मंजारित आम्ही आपल्या आपण जातीच्या माणसाचा खाली माझ्याकडे यायचं प्रचार करायला ते म्हणलंय काय तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हाकलोटी नाही नाही ते म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवला जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाही पिंगल टवाळी करायला आपली जितेंद्र मतदारसंघात कशाला गेलो टिंगल चवळी करायला तुम्ही तर गेलात ना आता सिंगल टवा करायला त्यांना मंत्री पदावर नाकालपट्टी करा म्हणतात हा पण मला पडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला संबंध आहे का प्रूफ आहे का तुम्हाला तुम्हार असं वाईट वाटतं की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल काय बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेलात जितेंद्र रावडा विरुद्ध बोलायला ते पण आहे ते कधीच येत नाही मध्ये प्रचार करायला ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हाकल हाकलपट्टी करा नाही नाही ती म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवा